आज आपण इयत्ता आठवी गणित भाग एक मधील सरावसंच चौदा पॉईंट दोन सोडवणार आहोत. सरावसंच सोडवण्या अगोदर तुम्ही जर चॅनेलवर नवीन असाल, चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे यानंतरचे सर्व व्हिडिओ तुम्हाला बघता येतील. आता आपण सरावसंच चौदा पॉईंट दोन सोडवू. सराव या सराव संचामधील पहिले सहा प्रश्न आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सोडवले आहेत. आता आपण प्रश्न सातवा बघू. दर साल दर शेकडा अठरा दराने चक्रवाढ व्याजाने एका मुद्दलाची दोन वर्षाची रास तेरा हजार नऊशे चोवीस रुपये झाली तर मुद्दल किती होते? आपल्याला दर दिला आहे अठरा, दोन वर्षाची मुदत आहे आणि रास आहे तेरा हजार नऊशे चोवीस रुपये आणि आपल्याला मुद्दल काढायचे आहे. मग आपण अगोदर उदाहरणात दिलेल्या बाबी लिहून घेऊ. उदाहरणात दिलेल्या बाबी आपण लिहून घेतल्या. रास बरोबर तेरा हजार नऊशे चोवीस, दर आहे अठरा टक्के आणि मुदत आहे दोन वर्ष. आता आपण चक्रवाढ व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन घात. आता या सूत्रामध्ये आपण किमती लिहू. तेरा हजार नऊशे चोवीस बरोबर पी कंसात एक अधिक अठरा छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. आता एक अधिक अठरा छेद शंभर या यांची जर बेरीज करायची असेल तर आपल्याला एकचा छेद शंभर करावे लागेल. या ठिकाणी एकचा छेद काहीच दिला नाही, मग काहीच नाही म्हणजे एकचा छेद एक असतो. मग छेदाला आपल्याला शंभरने गुणावं लागेल. मग श छेदाला जर शंभरने गुणलं तर अंशाला सुद्धा शंभरने गुणावं लागेल. म्हणून तेरा हजार नऊशे चोवीस बरोबर पी कंसात शंभर अधिक अठरा छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. आता तेरा हजार नऊशे चोवीस आहे असे लिहायचे, बरोबर पी कंसात आता शंभर अधिक अठरा एकशे अठरा छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. तेरा हजार नऊशे चोवीस आहे असे बरोबर पी गुणुले एकशे अठरा छेद शंभर गुणुले एकशे अठरा छेद शंभर, कारण आपल्याला एकशे अठरा छेद शंभरचा दुसरा घातांक आहे म्हणजे एकशे अठरा छेद शंभरचा दोन वेळा गुणाकार. आता आपल्याला पीची किंमत काढायची, मग एकशे अठरा छेद शंभर आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ. मग बरोबर चिन्हाच्या जर डावीकडे घेतले तर अंश आहे तो छेदाच्या ठिकाणी जाईल आणि छेद अंशाच्या ठिकाणी जाईल. तेरा हजार नऊशे चोवीस गुणुले शंभर गुणुले शंभर छेद एकशे अठरा गुणुले एकशे अठरा बरोबर पी. तेरा हजार नऊशे चोवीस गुणुले शंभर गुणुले शंभर छेद आता एकशे अठरा गुणुले एकशे अठरा यांचा जर गुणाकार केला तर तो तेरा हजार नऊशे चोवीस येईल बरोबर पी. आता या ठिकाणी तेरा हजार नऊशे चोवीसला तेरा हजार नऊशे चोवीस निघून जाईल. आता काय राहिलं, शंभर गुणुले शंभर बरोबर पी. शंभर गुणुले शंभर दहा हजार. मग पीची किंमत आपल्याला मिळाली पी बरोबर दहा हजार. पी म्हणजेच मुद्दल, आपल्याला मुद्दल मिळाली म्हणून आपण आता शाब्दिक उत्तर लिहून घेऊ. म्हणून आपण लिहून घेऊ ते मुद्दल दहा हजार रुपये होते. यानंतर आठवं उदाहरण आहे, शहराच्या एका उपनगराची लोकसंख्या विशिष्ट दराने वाढते. आजची व दोन वर्षानंतरची लोकसंख्या अनुक्रमे सोळा हजार व सतरा हजार सहाशे चाळीस असतील तर लोकसंख्या वाढीचा दर काढा. आपल्याला सुरुवातीची लोकसंख्या दिली आहे ती आहे मुद्दल आणि वाढून तयार झालेली लोकसंख्या म्हणजे मुद्दल अधिक व्याज बरोबर रास. म्हणजे यामध्ये सोळा हजार मुद्दल आहे आणि वाढून तयार झालेली लोकसंख्या ही रास आहे, म्हणजे सोळा हजार मुद्दल आहे आणि सतरा हजार सहाशे चाळीस ही रास आहे. आता आपण उदाहरणात दिलेली माहिती लिहून घेऊ. मुद्दल आहे सोळा हजार, रास आहे सतरा हजार सहाशे चाळीस, मुदत आहे दोन वर्ष आणि दर आपल्याला काढायचा आहे. आता ही लोकसंख्या चक्रवाढ व्याजदराने वाढते म्हणून आपण चक्रवाढ व्याजाचे सूत्र लिहून घेऊ. चक्रवाढ व्याजाचं सूत्र आपण लिहून घेतलं, ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन घात. आता यामध्ये आपण किमती भरू. सतरा हजार सहाशे चाळीस बरोबर सोळा हजार कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. आर आपल्याला दिलेला नाही, आर म्हणजे दर, तो आपल्याला काढायचा आहे. आता एक अधिक आर छेद शंभर यांची जर बेरीज करायची असेल तर एकचा छेद आपल्याला शंभर करावा लागेल. या ठिकाणी एकचा छेद काहीच दिलेला नाही, मग छेद काहीच नाही म्हणजे एक असतो. मग त्याचा एकचा छेद जर शंभर करायचा असेल तर एकला शंभरने गुणावं लागेल. मग जर छेदस्थानी आपण शंभरने गुणलं तर अंशस्थानी सुद्धा शंभरनेच गुणावं लागेल. म्हणून सतरा हजार सहाशे चाळीस बरोबर सोळा हजार कंसात शंभर अधिक आर छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. सतरा हजार सहाशे चाळीस बरोबर सोळा हजार गुणिले आता शंभर अधिक आर यांचा वर्ग आहे असा लिहायचा आणि छेदस्थानच्या शंभरचा वर्ग करू आपण. छेदस्थानच्या शंभरचा वर्ग येईल दहा हजार. आता या ठिकाणी संक्षिप्त रूप दे देता येईल. शून्याला शून्य घालवून टाकू. शून्याला शून्य घालवल्यानंतर सोळा आणि दहाला दोनने भाग जाईल. बे आठी सोळा आणि बे पंचे दहा. सतरा हजार सहाशे चाळीस बरोबर आठ कंसात शंभर अधिक आर चा दुसरा वर्ग छेद पाच. आता पाच आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ म्हणजे ते गुणुले होईल. सतरा हजार सहाशे चाळीस गुणुले पाच बरोबर आठ कंसात शंभर अधिक आर कंस पूर्ण कंसाचा दुसरा वर्ग. आता आठ आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल. सतरा हजार सहाशे चाळीस गुणिले पाच भागिले आठ बरोबर शंभर कंसात शंभर अधिक आर कंसाचा दुसरा घातांक. आता आठने सतरा हजार सहाशे चाळीसला भाग जाईल. आता काय राहील, दोन हजार दोनशे पाच गुणिले पाच बरोबर कंसात शंभर अधिक आर कंस पूर्ण कंसाचा दुसरा घातांक. दोन हजार दोनशे पाच गुणिले पाच केलं तर त्यांचं उत्तर येईल अकरा हजार पंचवीस. म्हणून अकरा हजार पंचवीस बरोबर कंसात शंभर अधिक आर कंस पूर्ण कंसाचा दुसरा घातांक. आता आपल्याला वर्गमुळं घ्यायचे आहेत. ज्या संख्यांचा गुणाकार अकरा हजार पंचवीस येतो त्या दोन वर्गसंख्या आपल्याला लिहायच्या आहेत. मग पंचवीस आणि चारशे एक्केचाळीस या दोन संख्या लिहू. म्हणून पंचवीस गुणिले चारशे एक्केचाळीस बरोबर कंसात शंभर अधिक आर कंस पूर्ण कंसाचा दुसरा घातांक. आता आपण वर्गमुळं घेऊ.
पंचवीसचं वर्गमूळ पाच आणि चारशे एक्केचाळीसचं वर्गमूळ एकवीस. मग आता शंभर अधिक आर कंसाचा वर्ग येणार नाही, कारण आपण वर्गमूळ घेतली, म्हणून पाच गुणिले एकवीस बरोबर शंभर अधिक आर. पाच गुणिले एकवीस केलं तर एकशे पाच येईल, म्हणून एकशे पाच बरोबर शंभर अधिक आर. आता शंभर आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ, म्हणजे ते वजा होईल, म्हणून एकशे पाच वजा शंभर बरोबर आर. आरची किंमत मिळाली आपल्याला पाच. आर म्हणजे वाढीचा दर, म्हणून आपण लिहून घेऊ लोकसंख्या वाढीचा दर पाच टक्के आहे. यानंतर नववं उदाहरण आहे, सातशे रुपयाची दर साल दर शेकडा दहा दराने किती वर्षात आठशे सत्तेचाळीस रुपये रास होईल? आता आपण दि उदाहरणात दिलेली माहिती अगोदर लिहून घेऊ. आपण उदाहरणात दिलेली माहिती लिहून घेतली. मुद्दल बरोबर सातशे रुपये, दर बरोबर दहा, रास बरोबर आठशे सत्तेचाळीस रुपये आणि मुदत आपल्याला माहीत नाही, मुदत काढायची आहे. मग आता आपण चक्रवाढ व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. चक्रवाढ व्याजाचं सूत्र आपण लिहून घेतलं, ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन घात. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. आठशे सत्तेचाळीस बरोबर सातशे कंसात एक अधिक दहा छेद शंभर कंसाचा एन घात. आपल्याला मुदत माहीत नाही म्हणून एन आहे असा लिहायचं. आता एक छेद एक अधिक दहा छेद शंभर यांची बेरीज करण्यासाठी आपल्याला एकचा छेद शंभर करावा लागेल. मग एकचा छेद तर काहीच नाही, मग काहीच नाही म्हणजे छेद एक असतो. मग एकचा छेद जर आपल्याला शंभर करायचा असेल तर एकला शंभरने गुणावं लागेल. मग छेदस्थानी जर शंभरने गुणलं तर अंशस्थानी सुद्धा शंभरने गुणावं लागेल. आठशे सत्तेचाळीस बरोबर सातशे कंसात शंभर अधिक दहा छेद शंभर कंसाचा एन घातांक. म्हणून आठशे सत्तेचाळीस आहे असे बरोबर सातशे कंसात शंभर अधिक दहा एकशे दहा, मग एकशे दहा छेद शंभर कंसाचा एन घातांक. आता सातशे आपण बरोबर चिन्हाच्या डावीकडे घेऊ म्हणजे ते भागिले होईल. म्हणून आठशे सत्तेचाळीस छेद सातशे बरोबर कंसात एकशे दहा छेद शंभर कंसाचा एन घातांक. आता या ठिकाणी आपण सातशे आणि अठ्ठेचाळीसला भाग घालू. सातने आपण आठशे सत्तेचाळीसला भाग घालवला तर भागाकार येईल एकशे एकवीस आणि सातने सातशेला भाग घालवला तर शंभर येईल. त्यानंतर एकशे दहा छेद शंभर यामध्ये सुद्धा संक्षिप्त रूप देता येईल, शून्याला शून्य घालवता येईल. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं, एकशे एकवीस छेद शंभर बरोबर कंसात अकरा छेद दहा कंसाचा एन घातांक. आता एकशे एकवीस आणि शंभर या वर्गसंख्या आहेत, यांची वर्गमुळे घेऊन आपण उदाहरणं सोडवू. मग एकशे एकवीसचं वर्गमूळ अकरा आणि शंभरचं वर्गमूळ दहा, म्हणून अकरा छेद दहा कंसाचा वर्ग बरोबर अकरा छेद दहा कंसाचा एन घातांक. आता इथे अकरा छेद दहाचा वर्ग आणि अकरा छेद दहाचा एन घात यामध्ये बरोबरचं चिन्ह आहे, म्हणजे दोन्ही संख्या समान आहेत, म्हणजेच एनच्या जागी दोन ही संख्या येईल, म्हणून एन बरोबर दोन. आपण याचं कारण लिहू, घातांकित संख्यांचा पाया समान आहे व किंमत समान आहे, म्हणून दोन वर्षात रास आठशे सत्तेचाळीस होईल. यानंतर दहावं उदाहरण आहे, दर साल दर शेकडा आठ दराने होणारे वीस हजार रुपयांवरील दोन वर्षाचे सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक काढा.
आपण अगोदर उदाहरणात दिलेली माहिती लिहून घेऊ. उदाहरणात दिलेली माहिती आपण लिहून घेतली. मुद्दल बरोबर वीस हजार, दर बरोबर आठ टक्के आणि मुदत दोन वर्ष. आता आपण चक्रवाढ व्याजा अगोदर काढून घेऊ आणि त्याचं सूत्र अगोदर लिहू. ए बरोबर पी कंसात एक अधिक आर छेद शंभर कंसाचा एन घातांक. आता या सूत्रामध्ये आपण किमती भरू. ए बरोबर वीस हजार कंसात एक अधिक आठ छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. ए बरोबर वीस हजार. आता एक अधिक आठ छेद शंभर यांची जर बेरीज करायची असेल तर एकचा छेद शंभर करावा लागेल, पण या ठिकाणी एकचा छेद काहीच दिला नाही. मग एकचा छेद काहीच नाही म्हणजे एक असतो. मग आपल्याला छेदाला शंभरने गुणावं लागेल. मग छेदाला जर शंभरने गुणलं तर अंशाला सुद्धा शंभरनेच गुणावं लागेल. म्हणून ए बरोबर वीस हजार कंसात शंभर अधिक आठ छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. ए बरोबर वीस हजार आहे असे कंसात शंभर अधिक आठ एकशे आठ छेद शंभर कंसाचा दुसरा घातांक. म्हणून ए बरोबर वीस हजार गुणुले आता एकशे आठ छेद शंभरचा दुसरा घातांक म्हणजे एकशे आठ छेद शंभरचा दोन वेळा गुणाकार. ए बरोबर वीस हजार गुणुले एकशे आठ छेद शंभर गुणुले एकशे आठ छेद शंभर. आता या ठिकाणी संक्षिप्त रूप देता येईल. शून्याला शून्य आपण घालवून टाकू. संक्षिप्त रूप दिल्यानंतर काय राहिलं? ए बरोबर दोन गुणुले एकशे आठ गुणुले एकशे आठ. आता दोन गुणुले एकशे आठ गुणुले एकशे आठ यांचा गुणाकार केला तर तो येईल तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस. मग ही आपल्याला चक्रवाढ व्याजाची रास मिळाली. आता आपण चक्रवाढ व्याज काढू. त्यासाठी चक्रवाढ व्याजाचं सूत्र लिहून घेऊ. चक्रवाढ व्याज बरोबर रास वजा मुद्दल. रास आहे तेवीस हजार तीनशे अठ्ठावीस वजा मुद्दल आहे वीस हजार. तेवीस हजार तीनशे अठ्ठावीसमधून वीस हजार वजा केले तर तीन हजार तीनशे अठ्ठावीस रुपये येईल. आता हे चक्रवाढ व्याज मिळालं. आता आपण सरळ व्याज काढू. सरळ व्याजाचं सूत्र आहे आय बरोबर पी एन आर छेद शंभर. आता या सूत्रामध्ये किमती भरू. वीस हजार गुणुले दोन गुणुले आठ छेद शंभर. आता संक्षिप्त रूप देऊ. शून्याला शून्य घालवून टाकू. संक्षिप्त रूप दिल्यानंतर दोनशे गुणुले दोन गुणुले आठ राहील. यांचा जर गुणाकार केला तर तो तीन हजार दोनशे रुपये. हे आपल्याला सरळ व्याज मिळालं. आता आपल्याला सरळ व्याज आणि चक्रवाढ व्याज यातील फरक काढायचा आहे. मग सरळ व्याज व चक्रवाढ व्याज यातील फरक काढण्यासाठी आपण चक्रवाढ व्याज वजा सरळ व्याज करू. चक्रवाढ व्याज आहे तीन हजार तीनशे अठ्ठावीस वजा सरळ व्याज तीन हजार दोनशे. यांची जर वजाबाकी केली तर एकशे अठ्ठावीस रुपये उत्तर येईल. हे उदाहरण शाब्दिक आहे, त्यामुळे उत्तरसुद्धा आपण शब्दात लिहू. म्हणून फर म्हणून फरक एकशे अठ्ठावीस रुपये आहे. आपला हा सराव संच सोडवून झालेला आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.